तो कसे आहात मित्रांनो? आज आम्ही आता वाजले 8 वाजले, तर आम्ही सर्व चाललोय शेतात. काय बोलतो भावेश दादा?
आपण लावऱ्या धरायला जायला.
आपले जे लावरे नावाचे पक्षी आपण ते रात्रीच निघतात, म्हणजे त्यांना रात्री त्यांचे डोळे आंधळे होऊन जातात, म्हणून ते जमिनीवर असे पडलेले असतात, म्हणून त्यांना आपण पकडायला घेत जातोय आता. आता आपलं हे आपण इथल्या घरी आलेलो आहे. इथं बैल वगैरे आपले सर्व इथं बांधलेले आहे. इथून आपण काहीतरी सामग्री घेऊ की त्याला झाकू शकू, काहीतरी टोपलं वगैरे, नाही तर काय घेऊ भावी दादा, सांगा जरा.
आपण टप लिसूत भाऊ सोनी.
काय रे, टप टप लेवा ना का रे?
हो.
हा मित्रांनो, आता टप घेऊ, टपमधून त्यांना असं झाकत जाऊ आपण. बघू शकतो, खायला टाइमपास वगैरे सुपारी म्हणून आणली आहे. जरा सुपारी जरा खाऊ आपण. आणि थंडी पण खूप असते, बघू शकतात सर्व मफलर वगैरे हे पूर्ण रेडी झालेलं आहे.
रेडी, ओके.
स्वेटर, मफलर, Sweater, muffler.
बहिणी पाहिजे हो, ये मग. बहिणी पाहिजे.
आज आपण लोक बघू शकतात स्वेटर आणि मफलर घातलेले, कारण की भरपूर थंडी आहे मित्रांनो इकडं. काय बोलतो भाई, थंडी कशी इकडं?
एकदम जबरदस्त आहे भाऊ.
आज आताशी फक्त 8 वाजलेले आहे म्हणून एवढी थंडी आहे. 12-1 वाजता विचार करा मित्रांनो किती थंडी असेल. तर ठीक आहे, जाऊ दे, टाइमपास नको करूया, आपण जाऊया पटकन शेतात, कारण की थंडी अजून वाढेल. चल येणार आहे.
घेऊ ना आता, टप घेऊ, चला.
चला टप घेऊ आपण, पटकन निघू शेतात आणि डायरेक्ट आपण तुम्हाला शेतात भेटूया. कसं काय आम्ही लावरी पकडतो, कसं काय, व्हिडिओसोबत बनत राहा. चॅनलवर नवीन तर सबस्क्राईब मारा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. काय बोलतो भाई तुझा?
लाईक करा भाऊ सोनी.
लाईक करा, शेअर करा. चला चला. आता मित्रांनो, आता आपण बघू शकतो एकदम छोट्याशा घरामध्ये घुसलोय, कारण की तिथं आपला सगळं सामान वगैरे असतोय. बघा, तुम्हाला दिसतंय का काय माहीत नाही. थांबा, मी बॅक कॅमेरा चालू करतो. हे बघा.
बेकार कॅमेरा आहे भाऊ पोरांना.
पूर्ण चारा वगैरे एकदम
सिस्टमॅटिक आहे आपलं बघा.
त्यांचा पूर्ण शेतातलं सामानाचा रूम आहे.
हिला डाला ना तेरे को.
चला आता आपण इथून टब घेतलेला आहे, टब बघू शकतात.
चल ठीक आहे.
आणि इथून एक काठी घेतली सेफ्टीसाठी. तर आता आपण टब पकडून सीधा निघणार आहोत शेतात. चला, हे बघा, बैल वगैरे सर्व साईडलाच बांधलेले आहे. इकडे गाडा आहे. हे बघा, रूम बघा केवढूस आहे. किती वर्ष झाले रूम आहे तुमचा?
12 महिना.
हा, <laughs> बार किती टाइम झाला तुमचा रूम आहे?
<laughs>
3-4 वर्ष.
हे, हो हो.
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा आणि थंडी मग कोणताळा जा.
चलो.
चला.
टब घेतलेला आहे, चला आता आपण जाऊया.
चला, आमना आजची मार गौऱ्या.
मित्रांनो, बघू शकतात हायवे पण एकदम इथं इंटरनॅशनल वगैरे असा हायवे बनला आहे. इथं अगोदर एकदम एक ट्रक जाईल आणि पूर्ण रस्ता जॅम होईल असा रस्ता होता, आणि आता एकदम मोठावाला हायवे बनवला आहे.
साईडला चालू.
बघू शकतात, हे बघा, इथं एकदम हे गावात इलेक्ट्रिसिटी कंट्रोल करण्यासाठी हे काय सबसिडी काय सबस्टेशन बोलू शकतो त्याला, पूर्ण इलेक्ट्रॉनिकचं इथे.
सबस्टेशन.
चला आता पटापट जाऊया, 10-15 मिनटं लागतील आपल्याला अजून शेतात पोचायला. शेतात पोचता पोचता आपल्याला पटकन लावरा पकडून यावं लागेल, कारण की आपल्याला झोपायचं पण आहे. हा भाई, आपल्याला झोपायचं पण आहे आणि सकाळीला आपल्या वावरात पण जायचं.
मग मग भाऊ सनी
चला पटापट जाऊया आता आपण.
चला आपला कॅमेरा लावून
सोपान बघू शकतात भरपूर पुढे चालतोय आपण, काय आरामातच चालतोय.
तो आपला पूर्वान गम्मा भाऊ तो.
एकदम हायवे रोड एकदम खाली आहे पाठीमागं बघू शकता मित्रांनो. आता आम्ही जस्ट वावराच्या इथे पोहोचलोच आहे. बस 2-3 मिनिटात आपण शेतात पोहोचू, एंट्री मारू. शेतात गेल्या गेल्या पहिले आपण जे गवत जमा केलेलं त्याला जरासं आग लावून शेकू. भावेश बघू शकतात की कशा प्रकारे तो पूर्ण हे झालेलं आहे.
थांबा थांबणार आहे थांबणार आहे.
हे बघा, त्यांनी पहिले स्वेटर घातलंय, स्वेटर मग मफलर, मफलरच्या खाली शर्ट घातलंय. बघू शकतात किती त्याला थंडी वाजते. मफलर जरा घालून दाखवा जरा ऑडियन्सला.
मबदार कोय बी भाऊ सोनी अशी घाला ना आहे अशी लिहावा ना.
हे बघा, काय रे कुठं रे चालाय चालू कर तू रे.
हे बघा
हा बोल.
असं लिहायचं, असं पुरं घेऊन घ्यायचं,
आणि डोडे राई.
असं असं करून घ्यायचं,
हा
असं करून घ्यायचं. परत याच्यावर
बघा भावेश आपल्याला आज मफलर घालायला शिकवतोय, कारण मित्रांनो मला तर घालायला येत नाही मफलर. त्यांना त्यांना घालायला तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा की कोणाकोणाला घालता येतं.
असं करून घ्यायचं.
बघा फक्त एकदम डोळे ओपन राहत आहे, बाकी सर्व तोंड पूर्ण झाकून गेलेलं आहे त्याचं. एकदम प्रत्यक्ष काही कानापासून ते पूर्ण मानेपर्यंत पूर्ण तोंड झाकून गेले. आणि त्याच्यावर तो स्वेटर तर ते काय टाकलं ना, हे बघा किती सुंदर प्रकारे आता आपलं हे जमा झालं आहे.
टोपी. हे बघा.
ज्याने बिलकुल थंडी वाजते,
नाही भाऊ सोनी नाही, थंडी कधी वाजणार नाही, फक्त हातांना वाजणार, हातांना काही नाही.
थंडी वाजतच नाही ना. हातांना कुठे टाकायचं मग? हातांना बघू शकता, हाताला तिथे टाकायला इथे टाकू शकतात.
हातांना काय आपण.
हा चला आता आपण सोपानला जरा अर्जंट काम आलं इथं, तो थांबतो इथं, आपण पुढे जाऊ. चला तर मित्रांनो बघू शकतात शेतात जायच्या अगोदर एवढी मोठी गल्ली आहे, त्या गल्लीला आपल्याला पार करून जावं लागेल.
चला. चिकारी बनता भाऊ त्यांनी मायना चिकारी खणी काय तर जशी मला रे भाऊ त्यांनी मायना भुऱ्या काही गया रे, भुऱ्या काही दिसू नाही मला.
पाय घसरलं तर डायरेक्ट आपण खालती जाऊ, डायरेक्ट खालती जाऊ मित्रांनो. आपण जर पाय घसरला तर खूप भीती वाटते. चला तर आपण जाऊ डायरेक्ट. फायनली मित्रांनो आपण आलोय.
यांनी मायना भुऱ्या काही गया रे, आम्ही लावऱ्या पकडायला येईल सर रे.
चला चला चला, आज आलोय आपण लावरी पकडायला.
चालतं का मग तुम्ही बी लावऱ्या पकडायला? भाऊ सोनी लावरी ना मटण
बघू शकता सगळीकडे पूर्ण एकदम दाट अंधार आहे, चंद्राचा पण उजेड पडत नाही, काही नाही. आता रात्रीचे, हो रात्रीचं साप बेबी असणार आहे.
रात्री ना साफ उन्हात भाऊ तुमले गिफ्ट कर दिस कमेंट मा. चला
ले रे, दोन दोन कडा ले रे.
लय आम्ही नखरावाले खायले असं तोंड बिन उघडणं पडे रे. थांब ना आता.
बस बाय ना चाल जेवली नकरा हिंग नाही चाल लय काढी.
चला.
सोपान त्याला शिकवतोय हर्षलला मफलर कसं गुंडाळायचं.
असो वायजा.
तर बघू शकता मित्रांनो, आता सोपान मला शिकवतोय मफलर कसं बांधायचं. आपण पण पटकन बांधून, कारण की खूप थंडी वाजते, म्हणून पटकन आपण मफलर घालून डायरेक्ट तिथं वावरात शेतात भेटूया. चला.
असं घे.
हां.
असं फक्त कर. असं कर.
ए मधून कर, मधून कर, तिकडे मधून कर.
असं ओय, असं ना रे.
टाप.
कान झाकलंय, बस झाले रे.
<laughs> हे बघा गाईस, त्याला येत नाही तरी त्याला असं येतंय.
अरे मित्रांनो, त्याचा अर्ध बंद तोंड. चला जाऊ दे रे.
पुरा शिकारी वाटतंय भाऊ.
अरे जाऊ दे रे, आता धुनी केल्यावर. आता मित्रांनो आपण तिकडे धुनी करणार आहे. तिकडे आता पूर्ण धुनी करून आपण जरा गरम होऊ. अरे नको, जाऊ दे.
नको देणार रे येडा एकटा थंडी वाज
बघू शकता आता सोपानच मला पूर्ण आता करून देईल.
करून देईल.
चला. हा कसं?
खाली बस, खाली बस एक मिनिट.
खाली बसायला लावतो तो.
आलं का डोळे उघडे ना?
हे बघा तो बांधून येतोय.
तर मित्रांनो फायनली आपण बघा.
तोंड बी बांधतं का?
हा तोंड पण बांधणं मग राही.
<laughs>
<laughs>
बधीर पहिला तोंड बांधता का?
मित्रांनो बघा तोंड पण गेलं आपलं, एकदम जाम झालंय तोंड. फक्त डोळ्यावर लक्ष ठेवा.
हा दाखवतो आता बघा, आता दिसतोय डोळे.
ओ
खाली वर नाही रे. बस.
बस. तर मित्रांनो आता फुल आपण घातलंय, फुल पॅक झालं.
हाय गाईस.
आता जाऊ डायरेक्ट आपण शेतात. शेतात जाऊन आपण आग लावू, जरा शेकोटी करू, तिथं आपण गरम होऊन आपण लावरेला पकडायला जाऊ. चला.
चला.
तर मित्रांनो आता भरपूर आम्ही फिरलो तरी काय आम्हाला लावरी वगैरे काय भेटली नाही. तर इथं भावेश पागल झालाय म्हणून तो डान्स करतोय. डान्स कशाला करताय सर? हो डान्स कशाला करताय?
हा अहो मजा येते रातच्या जरी टायमाला काय एकदम बँड बिंड काय मोबाईल बिबाईल गाणं लावून जबरदस्त मजा मारा ना भाऊ रातले बी.
लावरीचं काय सीन आहे, कधी भेटणार मग?
भाऊ सोनी जैन भेटेन तैन मजा मारली आता का कितली थंडी वाफ सुद्धा तोंड मध्ये निघणार का.
हां बघू शकतात की तोंडामधून वाफ सुद्धा निघते की एवढी थंडी आहे.
एकदम जबरदस्त थंडी, पोटमध्ये इथला गरम आहे तिथली वाफ दाखा दाखा.
हे बघा भरपूर थंडी पडते, म्हणून जरा लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा भाऊ सोनी. लावऱ्या का आता दररोज तुमले विचारतो होता मी.
असेच जर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघायचा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मित्रांनो आपल्याला झालं आहे पूर्ण 1 तास येऊन, आपण आलो 7 वाजता, आता वाजले 9.
मित्रांनो अर्धा तास होई गया, काही बी भेटते नाही, जेवण नाही
अहो अर्धा तास नाही येणार, 2 तास वय घेणार आहे. कुठे रे तू?
काय जेवण नाही पाणी नाही भाऊ सोनी, तरी लावल्या धराले
झोप मा बीप माशे का आहे?
मित्रांनो, पूर्ण आजूबाजूला सर्वीकडे अंधार आहे आणि पूर्ण एकदम थंडी वाजते, तरी आम्ही इथे लावरी पकडायला आलो आहे. तर तुम्ही विचार करणार की कशाला आलं आहे मग लावरी पकडायला, कारण की मित्रांनो ते खायला एकदम स्वादिष्ट लागतात. मटण, जे मटण बोलतात, बोकड्याचं मटण, कसलं मटण बोलतात, त्यापेक्षा एकदम स्वादिष्ट चिकन लागतं. एकदा तुम्ही पण ते नक्की खाऊन बघा, तुम्हाला पण एकदम टेस्ट छान आवडेल. तर चला, आपण एक लावरी तरी भेटली तरी बस झालं आपलं. काय काय बोलतात रे?
ओके भाई, ओके.
हो, या मटका मत नाही भाई. चला बघूया आपण साईडला गवतामध्ये अटकलं वगैरे असेल, कारण की रात्रीच्या टायमाला त्या लोकांना दिसत नाही आणि इकडे तिकडे पडलेले असतात ते. आतापर्यंत आपल्याला भरपूर टाईम झाला, एक तरी पण दिसली नाही. चला आपण आपला प्रयत्न जारी ठेवूया. भावेश बघू शकतात त्या साईडला जाऊन वगैरे कोपऱ्यात वगैरे जाऊन चेक करतोय. आपण पण त्या साईडला जाऊया. चला, भरपूर मित्रांनो अंधार आहे, भरपूर थंडी वाजते आणि फुल गवताला वगैरे. हे बघा, आता आलो आहे आम्ही दुसऱ्यांच्या शेतात, कारण की तिथं जरा जास्त लावऱ्या असतात प्रमाण, तर आपण तिथं चेक करूया. हे बघू शकता गावाची लाईट वगैरे सर्व पेटत आहे, कारण की गावाच्या जरा जवळच शेत आहे. चला बघूया आपण लावरी वगैरे आहे का नाही. हे बघा, इथं पूर्ण दाट जंगल आहे, इथं पण असू शकतात. चला चेक करूया आपण. काय बोलता सोपन भाई, लावरी वगैरेचं काय सीन आहे, भेटेल का नाही आता?
कुठे बॅटिंग मारा तो लाईट अरे बघी. Money is the power, power in the London, London is the condom, condom is the London.
चला.
लावरे रे इसी मायना हो
भावेश दादा.
हा.
काय लावरे बा, सर्व आपले मोबाईलचे टॉर्च नाहीतर अशी टॉर्च घेऊन आलेले आहे बघायला. माझे पण मोबाईलची टॉर्च वगैरे सर्व चालू आहे, तरी पण आम्हाला काही दिसत नाही आहे. ठीक आहे, चला बघूया आपण.
एक पूर्ण नंबर सेंड करा ना बघू ना आपले. हो, पूर्ण नंबर कमेंट करते का रे?
हे बघा, पूर्ण गवत वगैरे सर्व. हे काय ज्वारी ना रे?
हे ज्वारी मित्रांनो, बाजरी आहे, याची भाकरी तयार केल्या जातात. खानदेशची सुप्रसिद्ध भाकरी फेमस आहे. तर ही भाकरी आहे. तर फायनली मित्रांनो, काय रे दाखव ना. फायनली मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे घरी. आता आम्हाला पूर्ण 10 वाजलेले आहे. आम्ही 7 वाजेपासून पूर्ण वावर शेत जे काय आहे तिथं लावरी भेटतं तिथं भडकलो आहे, पण आम्हाला काय एक लावरीचं पिल्लूसुद्धा भेटलेलं नाही. तर आम्ही वैतागलो पूर्ण, आम्हाला झोप येते. दिवसभर गवत कापून कापून आम्ही थकलेलो आहे. म्हणून आता आपण नेक्स्ट टाईम उद्या नाही तर परवा आपण बघूया, जसा टाईम भेटला तसं शेतात कामाचं जरा आराम वगैरे भेटलं तसं आपण नेक्स्ट टाईम लावरी पकडायला येत जाऊ. काय एका प्रयत्नात हार मानायची नसते, सारखं सारखं करत राहायचं. तर खायला भरपूर टेस्टी लागतं, पण त्यांना पकडायलासुद्धा भरपूर मेहनत लागते मित्रांनो. तर चला ठीक आहे, 10 वगैरे वाजले, गावातले सर्व लोक वगैरे सर्व झोपले असतील आता. काय बोलतात?
झोपले असेल.
सर्व झोपले असतील, आपल्या घरचे पण सर्व झोपले असतील. आता आपण जाऊ, दरवाजा खोलू, कपडे चेंज करून झोपून राहू. चला आता आपण सकाळी भेटू डायरेक्ट न्यू व्हिडिओसोबत. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Bye guys.
चला मित्रांनो, जातोय आपण घरी. तर मित्रांनो, गोळ्या भावेश तर घरी गेला, त्याला शेकोटी वगैरे काही नाही करायची होती. तिथं फक्त मी आणि सोपान फक्त शेकोटी करतोय. बघा, बघू शकतात किती मोठी आग लागली. मस्त भरपूर इथं काही थंडी आहे. थंडीमध्ये आम्ही इथं शेकोटी करतोय. सर्व गाव तर झोपलं वाटतं आता, गाव सुमसाम वगैरे वाटतंय बघा. स्वेटर आणि असे गमछा घालून गेलो आम्ही शेतात. इथं मस्त शेकोटी करून मस्त शरीर पण पूर्ण हीट झालं आहे, आता मस्त झोपेल. चला आता आपण एवढी शेकोटी संपल्यावर कुठे जाऊ?
घरी जाऊ.
घरी जाऊ, झोपू आणि सकाळी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया. चला आता आपण शेकोटीची मजा घेऊ, जाऊ सीधा घरी झोपायला. चला.